मॉर्निंग मैत्रिणो, शुभ सकाळ सर्वांना. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मैत्रिणो माझ्या एका माझ्या <laughs> यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मैत्रिणो एकादशी. मी काय धरत नाही मैत्रिणो, कारण मला जमत नाही. आज लय कामं बसलेत माझे. आमची भांडेवाली नाही मैत्रिणो, गेली गावाला. ज्या काय त्यांच्या घरी काय काय कार्यक्रम येतं त्याच्याने उशीर व्हायलाय मला सकाळी कामाला. भांडेवाली नसल्यामुळं उशीर होत. आपण घरी घरी काम म्हणल्यावर माणसाचं काम कसं निर्मूळच असतंय. इतके घाण केलते तिनं भांडे. आता मी चिकट चिकट लागू लागले नुसते घासले. किती बी साबण घेत्यात, किती बी निरमा घेत्यात, तरी बी भांडे निघत नाहीत स्वच्छ. किती बी पाणी सांडत्यात. आता मी इतक्या कमी पाण्यामध्ये, कमी ह्याच्यामध्ये किती स्वच्छ भांडे घासले. तुम्ही म्हणता काही बी, पण खरं ती सांगायला इतकं पाणी सांडती बाई ती बाई. मला तर कंटाळा आला तिचा ओरडून ओरडून तिला. पण घरी होत नाही काम, म्हणायला काही लागत नाही. पण दुसरे इतर कामं असतात आमच्या इथं. शंभरदा तर उठू येतात भांड्यावर बसलं ना, शंभर वेळा उठू येतात, हे कर ते कर, हे दे ते दे, हे कर. इतर काम बघ भरपूर असतात आमच्या इथं. ना लेकरांचं असते सकाळी काही कार्य, कुठं ह्यांना कुठं जायचं असते. आपण भांडे घासत बसल्यावर कसं होईल, तसं जमत नाही आमच्या इथं. मग तुम्ही पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मजदान. श्रीकृष्णाचा ड्रेस आज मला मॅचिंग झालाय ड्रेस माझा आणि कृष्णाचा ड्रेस, येल्लो येल्लो. मग तुम्ही पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावी मजदान. जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. आज माझ्या भोलेनाथाचा वार. छान पैकी देवपूजा. काड्याच्या डब्यामध्ये उगाच डब्या ठेवल्या होत्या, त्याच्यात एक एकच काडी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. हे भोळ्या शंकरा. गेली बाई लाईट. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्न कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठ शेंदूर कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळन पाहीन रूप तुझे. प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळी गाठी नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. चला मैत्रिणींनो, तुळशीला पाणी घालून येते. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.